दोन हजार बावीस ते तेवीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये प्रवासी संख्या दोन पॉईंट अठ्ठावीस लाखांनी वाढली आहे. नागपूरसाठी ही प्रवासी संख्या आजवरची सर्वाधिक आहे. याशिवाय उन्हाळी सुट्ट्यांमध्ये विमानाने प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. हे बघून स्टार एअर या हवाई वाहतूक कंपनीने नागपूरहून पुणे आणि बंगळुरूकरिता अतिरिक्त विमानसेवा सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. अलीकडे Nagpur शहरात राजकीय घडामोडी वाढल्या आहेत. Nagpur आणि Vidarbha पर्यटनासाठी येणाऱ्यांची संख्याही वाढते आहे. शिक्षण आणि आरोग्य सुविधांसाठी देखील बाहेरून नागपुरात येणाऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. शिवाय मध्यमवर्गीय लोकांचा कलही विमान प्रवासाकडे वाढू लागला आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावरून दोन हजार तेवीस ते चोवीस या आर्थिक वर्षात सत्तावीस पॉईंट चौऱ्याण्णव लाख लोकांनी विमान प्रवास केला. वर्षभरात बावीस हजार विमानांनी उड्डाण घेतले. यामध्ये नागपुरातून परदेशात गेलेल्यांची संख्या एक पॉईंट अकरा लाख तर घरगुती प्रवाशांची संख्या सव्वीस पॉईंट त्र्याऐंशी लाख आहे. Vidarbha news bureau, Nagpur.